नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली उपाययोजना न करता रस्त्यावर उभी केली, त्यामुळे ट्रॅक्टर ट्रॉलीवर धडकल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना कुहावद येथून शहाद्याकडे जाताना सारंगखेडाजवळ घडली. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गुजरात राज्यातील बारडोली मढी परिसरातील टेबरवा गावाजवळील रेल्वे रुळावरून धावणाऱ्या प्रेरणा एक्सप्रेस गाडीला आग लागल्याची घटना घडली. सदर रेल्वेगाडीला आग लागताच प्रवाशांमध्ये खळबळ उडाली. रेल्वे प्रशासनाने वेळीच सदरची रेल्वेगाडी थांबवून लागलेली आग आटोक्यात आणण्यास यश मिळविले आहे.
66 वर्षीय वृद्ध आईने किडनी देऊन आपल्या 45 वर्षीय मुलाला जीवनदान दिल्याचा भावनिक व प्रेरणादायी आदर्श अमळनेर तालुक्यातील टाकरखेडे येथील निर्मळाबाई श्रावण कोळी यांनी निर्माण केला आहे. आईसाठी सर्व लेकरेसारखी असतात, याचाच प्रत्यय निर्मळाबाईने दाखवून दिला.
धडगाव शहरातील जुने धडगाव टेकडी परिसरात प्राचीन शिवमंदिर आहे. अनेक दशकांपासून या ठिकाणी महाशिवरात्रीला यात्रोत्सव भरतो. यंदाही महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी मंदिर प्रशासनाने यात्रेची तयारी पूर्ण केली आहे. मंदिरात रंगरंगोटी, आकर्षक विद्युत रोषणाईसह सजावट करण्यात आली आहे. यात्रेसाठी व्यावसायिकांनी मंदिर परिसरात दुकाने थाटली आहे. भाविकांसाठी सोयीसुविधांची व्यवस्था केली आहे. तसेच होळी चौकातील महादेव मंदिरात विविध कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणीही मंदिराची सजावट करण्यात आली आहे.
देशात सरासरी महिला पगारदार कर्मचाऱ्याचं उत्पन्न सरासरी पुरुष पगारदार कर्मचाऱ्यापेक्षा सुमारे 25% कमी आहे. भारतातही पगारदारांचा वाटा वाढत आहे, पण अजूनही तो 23%च आहे.
नंदुरबार शहरातील घरपट्टी, नळपट्टी व विविध प्रकारचा कर लावून केल्या जाणाऱ्या वसुलीच्या निर्णयाला येथील शिवसेना उबाठा पक्षाने विरोध केला आहे. थकीत घरपट्टीवर कोणत्याही प्रकारचे अधिक दंडात्मक लावण्यात येऊ नये, अशी मागणी यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. याबाबत मुख्याधिकारी शिवांश सिंग यांना निवेदन देण्यात आले आहे.
धडगाव तालुक्यातील राजबर्डी येथील बोरक्या रहेजा पावरा, वय 50, यांचा मुलगा संजय बारक्या पावरा हा आपल्या लहान मुलाला दारूच्या नशेत मारहाण करीत होता. यावेळी आजोबाने नातवाला मारहाण करू नको असे सांगितले. त्याचा राग आल्याने संजय बारक्या पावरा याने लाकडी काठीने डोक्यावर मारहाण करीत वडील बारक्या रहेंजा पावरा यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. याबाबत बारक्या पावरा याने धडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संजय बारक्या पावरा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल स्वप्नील गोसावी करीत आहेत.
4 श्रम संहिता, PFRD कायदा रद्द करणे यासह विविध मागण्यांसाठी देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे. या संपात महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ नंदुरबार जिल्हाने सहभाग नोंदविला आहे. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय या ठिकाणी सकाळच्या सत्रात 2 तास जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले. तसेच जिल्हा आक्षेपार्ह फोटो प्रसारित करण्याची धमकी देत शहादा तालुक्यातील एका युवतीवर अत्याचार झाला आहे. या प्रकरणी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील एकाविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी करीत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ येथे 20 ते 22 फेब्रुवारी 2026 दरम्यान तोरणमाळ रंग निसर्गाचे महोत्सव 2026चे आयोजन करण्यात आले आहे. हा 3 दिवसीय महोत्सव असून यात आदिवासी संस्कृतीचे दर्शन, पारंपरिक लोककला आणि विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांची पर्वणी पर्यटकांसाठी उपलब्ध असणार आहे, अशी माहिती जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे यांनी कळविली आहे.
शिक्षण संस्थांचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी अधिवेशन काळात बैठक घेण्याबाबत मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरण्यात येईल, असे नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितले. नंदुरबार येथे जिल्हा संस्थाचालक संघटनेची सर्वसाधारण सभा संघटनेचे अध्यक्ष तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत घेण्यात आली.
नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील आदिशक्ती ज्ञानप्रसारक मंडळ व आदिवासी ज्ञानपीठ संस्था नवापूर यांच्या वतीने माजी सनदी अधिकारी अ. ध. वसावे यांचा समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
नंदुरबार येथील महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशनतर्फे जयपाल सिंग मुंडा प्रीमियम लीग आदिवासी डॉक्टरांच्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत 200हून अधिक डॉक्टरांनी सहभाग घेतला.
विधानभवनाचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सामाजिक न्याय विभागातील पदाधिकारी तसेच दलित नेत्यांची संयुक्त बैठक विधानभवन येथे पार पडली. या बैठकीत नवापूर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे यांनी नवापूर शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात यावा यासाठी सविस्तर प्रस्ताव सादर केला.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून वातावरणात प्रचंड बदल जाणवत आहे. दुपारी कडक ऊन तर सकाळी व रात्रीच्या सुमारास थंडी असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. दुपारच्या वेळी प्रचंड ऊन जाणवत आहे. मात्र पहाटे व रात्रीच्या वेळी थंडीचे प्रमाणही जास्त असल्याने नागरिकांना एकाच वेळी दोन ऋतूंचा अनुभव येऊ लागला आहे. दुपारच्या वेळी थंड पेयांसह चहाची मागणीही वाढली आहे.
मोटार वाहन कायद्यानुसार रिक्षा, टॅक्सी किंवा इतर टुरिस्ट वाहन चालविण्याचे परमिट मिळवण्यासाठी नोकरीत नसल्याचे प्रतिज्ञापत्र देणे अनिवार्य आहे. मात्र जिल्ह्यात अनेक जण सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात चांगल्या पगाराची नोकरी करत असूनही त्यांच्या नावावर रिक्षा परमिट असल्याचे प्रकार समोर येत आहेत. संबंधितांकडून परमिट वाढीव दराने त्रयस्थ व्यक्तींना भाड्याने देऊन कमाई जणावर केली जात आहे. अशांवर आरटीओंतर्फे कारवाईची मोहीम राबवली जाते. किरायाने दिलेले परमिट आढळून आल्यास त्याचे परमिट रद्द करून कारवाई केली जाते. परंतु जिल्ह्यात आजअखेरीस एकाही अशा प्रकारची कारवाई करण्यात आलेली नसल्याची माहिती समोर आली आहे. नवापूर शहरातील कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालयात हत्तीरोग निदान गोळी वाटप शिबिर पार पडले. नवापूर उपजिल्हा रुग्णालयातर्फे झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शिरीष नाईक होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.